क्वालिटी एक नंबर आहे.
की म्हणजे तुम्हाला जसं सांगितलं होतं तसं जेवण आहे.
एक नंबर.
तोंडाची चव भागवण्यासाठी मी 50 किलोमीटरवर स्वतःच्या फोर व्हीलरने इथे आलेलो आहे.
हॉटेल सह्याद्री नाद करते काय?
स्वस्तात मस्त दर बघून झाला असतील तर मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Baba's Food Vlog. तर मंडळी, राधानगरी स्पेशल या पर्वाच्या 7व्या भागामध्ये मी आज तुम्हाला घेऊन आलोय एकदम खतरनाक अशा ठिकाणी, जिथं चिकन, मटन, मुंडी, व्हेज सगळं असं जबरदस्त मिळते. ते म्हणजे पिरळ गावामध्ये राधानगरीपासून 2 किलोमीटर हॉटेल सह्याद्री. इथं आल्यानंतर बघितलं तर झणझणीत असे मुंडी शिजत घातलेली. आचार्यांना विचारलं काय करायला, तर बघा स्पेशल अशी रक्ती मुंडी बनवतोय. शेजारीच चुलीव भाजलेलं गावरान चिकन इथं कट करून ठेवलेलं. तोपर्यंत आमचा पैलवान म्हणतोय, आपका ध्यान किधर है, सोलकडीवाला इधर है. आणि खरं सांगू का मित्रांनो, इथल्या आचाराला तेवढं मांडलं पाहिजे. काय ती चव आणि काय ती कामं. एकटा आचारी ढीगभर रेसिपी बनवत होता. म्हटलं साहेब एकदम खतरनाक काम आहे. तर मला म्हणतात कसं, टेस्ट करून बघा, टेस्ट पण तेवढीच खतरनाक आहे. तर हे बघा आपला देखना पांढरा रस्सा मस्तपैकी चमचमीत असा. तर म्हटले चला दाखवतो, हे आहे चिकन मसाला. अहो म्हटलं किती मेनू, तर म्हटले ही तर सुरुवात आहे. तोपर्यंत इकडं बघितलं तर काय, तर इकडं गावरान चिकनचा रस्सा करायला चालू होता. असं मोठं भांडं आणि त्याच्यात 15 किलो चिकन. आणि हे बघा झणझणीत असं लाल भडक गावरान चिकन. आता हे रस्सा बनवायला चालू आहे, ह्याच्यात कलर नाही, ही काश्मीरी चटणी आणि ती माझ्यासमोर घातल्या. तर ऑर्डरप्रमाणे रस्सा असा इथं झणझणीत बनवून ठेवला होता. तर म्हटलं आता पुढं काय, तर म्हणाले ये बघा. तर इथल्या स्पेशल कोंबडी वड्या थाळीची वडं इकडं बनवायला चालू होतं. तोपर्यंत इकडं बघितलं तर मावशी इकडं चुलीवर झणझणीत अशी गावरान भाकरी इकडं करा लागलेली, ते पण चुलीवर अशा धगधगत्या गॅसवर नवं. तर इकडं वडं जरासं तळायला इकडं काढून ठेवलेलं. आणि हे काय, हे हॉटेलचे मालक स्वतः इथं वडं तळा लागल्यात. म्हणजे इथं कामगार मालकचा काही संबंध नाही. एवढं मेनू आणि एवढं काम आहे की सुट्टी नॉट, इथं येणारा उभा राहत नाही, हे नाही तर ते काय ना काहीतरी काम करत राहावं लागते, कारण तेवढ्या ऑर्डर पण असतात. तर बघा टमटमीत फुगलेल्या पुऱ्या.
तोपर्यंत आचार्याने हाक मारली, अहो इकडे इकडं. म्हटलं काय हो? तर म्हटलं हॉटेलची आन बान शान बनवायला चालू आहे. म्हटलं काय? गावरान चिकन फ्राय. म्हटलं चला दाखवा बनवून. तर मसाल्यात असं रश्श्याची तर्री टाकून लाल भडक असा मसाला बनवून घेतला आणि वरनं टाकलेली काश्मीरी चटणी आणि असं हिकडं गरम गरम चिकन काढायचं आणि हिकडं डम्पिंग करायचं. म्हटलं सगळंच काय? तर होय म्हटले, एका झटक्यात सगळं करायचं बघा, मागं काही ठेवायचं नाही, कारण आम्ही फ्रीजला लावून ठेवत नाही, सगळं ताजं तवानं. तर मस्तपैकी असं हाताची कला वापरून ते चिकन असं त्यांनी जे मिक्स केलं, आरारारारा काय चिकन दिसा लागलेलं जबरदस्त, असं वाटायला लागलं हात घालावा आणि काढून घ्यावं. तर इकडं ताट भरून असं सगळं मेनू सजवलेलं, एकापेक्षा एक, काय कमी नाही. म्हणजे त्या ताटात तेवढी जागाच ठेवायची नाही हो, जबरदस्त असं ताटं भरायला चालू होती. आणि ही कुणाची तरी स्पेशल अशी wada kombda thali लावलेली, ते पण काय दिसायला देखणं जबरदस्त, विषय कलास. आणि हे हॉटेलचे दुसरे मालक ते ताट पटापट टेबलला पोचवत होते, म्हणजे वेळ वाया घालवत नाहीत हो. आणि इकडं कुणाची तरी स्पेशल मटण थाळी बनवायला चालू होती, जे अजून दाखवलं नव्हतं. तर ही बघा स्पेशल मटण थाळी, मेनू बघून घ्या, सगळं ताटात खाईत, ते पण जबरदस्त, खाणारा बोट सुद्धा चावून खाईल असं. आणि हे देखणी ताट तयार.
LIC Radhanagari तालुका अधिकारी प्रवीण निमजे बोलतो. गावरान चिकन wada kombda फेमस आहे आणि मी स्वतः जातीने 4-5 वेळा इथं टेस्ट केलेली आहे. आज श्रावण संपलेला आहे आणि मी कोल्हापुरातून स्पेशल जेवणासाठी आणि माझ्या तोंडाची चव भागवण्यासाठी मी 50 किलोमीटरवर स्वतःच्या फोर व्हीलरने इथे आलेलो आहे. आणि प्रत्येकाला मी विनंती करतो की त्यांनी या हॉटेलच्या जेवणाचा आस्वाद घ्यावा आणि स्वतःच्या जिभेची जी चव आहे ती त्यांनी संपूर्णपणे आत्मसात करावी.
वडा कोंबडा जो आहे तो सुप्रसिद्ध आहे. वडा कोंबड्यामध्ये जी त्यांची क्वालिटी आहे ती अतिशय चांगली आहे. गुडाळमध्ये जी रक्तिमुंडी केली जाते त्या पद्धतीनं रक्तिमुंडी इथे केलेली जाते. काजू कुर्मा वगैरे असतो, ते अतिशय चांगला आणि उत्तम दर्जाचा असतो.
वर्ष बरेच टाइम येतोय आम्ही.
बर, आणि जेवणाबद्दल काय सांगा?
हे क्वालिटी एक नंबर आहे.
बर, कधीपासून या हॉटेलला येत आहे?
ओपन झाल्यापासून आहे.
बर, म्हणजे तरी किती वर्ष?
2-2.5.
बर, आणि जेवणाची क्वालिटी कशी आहे?
जेवण एक नंबर क्वालिटी, भागात एक नंबर.
म्हणजे राधानगरी तालुक्यात एक नंबर.
जेवण एक नंबर.
आता?
मी माझी फॅमिली जेवली होती इथे खूप वेळा.
बर, ओके ओके
मी फर्स्ट टाइमच आले, त्यांचं ऐकूनच मी इथे आले. म्हणजे त्यांनी एवढी प्रशंसा केली की तो खूप चांगला चुलीवरती मिळतं जेवण, भाकरी वगैरे मिळते.
ओके
म्हणून मग आम्ही लांबून आता आम्ही सिरसीमधून आलो, सिरसी.
चुलीवरले जेवण चांगलं आहे.
ओके. म्हणजे तुम्हाला जसं सांगितलं होतं तसं जेवण आहे.
हो, इथे रक्तीमुंडी मटण वगैरे एकदम फर्स्ट.
आणि आता कस्टमरचा रिव्ह्यू ऐकून की नाही पोटात असं कावळं वरडा लागलेलं. म्हटलं मालक आता आपल्याला काही जमत नसते, मला ताट लावा. तर मालक म्हणाले मटन चिकन रोजच खात असाल, wada kombda thali तुम्ही आमच्या इथली ट्राय करा. तर म्हटलं जे असेल ते आणा. तर चला बघूया इथली नेमकी टेस्ट कशी आहे. टेस्ट एकदम अप्रतिम आहे. कमी मसाल्यामध्ये जर इतकं भारी जेवण तुम्हाला जर जेवायचं असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा राधानगरी तालुक्यामध्ये पिरळ गावामध्ये हॉटेल सह्याद्री. एकदा जेवायला यायला लागते. तर मंडळी, कोल्हापुरी भाषामध्ये आत्मा थंड कार्यक्रम आहे. इथलं मेनू एक से एक आहे, एकाला सुद्धा नावं ठेवू शकत नाही. आणि ही ढीगभर गर्दी बघा, अशी गर्दी म्हणजे कनी काही सांगू नका. लहानापासून VIP लोकांपर्यंत इथं लोक येतात म्हणजे येतात. आणि ही त्यांची वय बघा, म्हणजे हे सांगण्यापुरतं नाही, वयाशा फुलच्या फुल झालेत.
इथून राऊतवाडी धबधबा 7 किलोमीटर अंतरावर आहे. हॉटेलला आमची रोजचे 150, 125, 150, 175 ही रेंज आमची रोजची रेंज आहे. इकडं आला तर आपण हॉटेल सह्याद्रीला अवश्य भेट द्या.
हॉटेल सह्याद्री पिरळ, एकदा जेव्हा या लागतंय.
तर मंडळी, जबरदस्त असा स्पॉट आहे. जेवल्यानंतर एवढं समाधानी वाटलं, नाद खुळा. त्यामुळे एकदा तरी तुम्ही इथनं जेवून या. जर तुम्ही खरे नॉनव्हेज प्रेमी असाल तर नक्की इथं तुम्ही जेवल्यानंतर आत्मा तृप्त होणार. आणि इकडे तिकडे घुसायचं नाही, बोर्ड बघायचं आणि इथंच जेवायचं. भले 15 मिनिटं वेळ लागू दे, पण जेवायचं इथंच. तर चला इथंच थांबू आपण. धन्यवाद, thank you.